सांगावं, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना हा व्यक्ती देव मानतो, मग त्या देवाली नाही तर त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याला सांगितलं असं, बाबांनो मराठा समाजाचा विषय कोर्टात तू जाऊ नको, तर मग तो थांबला असता. त्यावेळेस त्यांनी चॅलेंज केलं, कोर्टात हाणून पाडलं. आत्तासुद्धा तोच व्यक्ती तिथं कोर्टात गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला जर बघायचं झालं तर संविधान, त्यानंतर कोर्टात टिकण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि जर कोर्टात खऱ्या अर्थाने हे आरक्षण टिकावं यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे असेल तर कुठंतरी घटना दुरुस्ती करावी लागेल. आणि घटना दुरुस्ती करण्याचा विषय असेल आणि पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आपल्याला घटना दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला केंद्रात जाऊन पार्लमेंटमध्येच हा मुद्दा मांडावा लागेल, तरच हा कोर्टात टिकेल, अशी भूमिका अनेक तज्ज्ञांनी तिथं घेतलेली. आमच्या सगळ्यांचा प्रयत्न नाही तर आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की कोर्टात टिकणारं आरक्षण पाहिजे. उगाच उद्या जाऊन प्रयत्न करायचे, परत कोर्टात कोणीतरी जातं, परत ते अडचणीत येतात, याच्यामुळे अनेक मराठा समाजाचे युवा पिढी ही आज अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितलेली आहे.
दादा दादा प्रकाश आंबेडकर सातत्यानं म्हणतात शरद पवारांनी आरक्षणावर बोलणं म्हणजे निव्वळ तेल ओतण्यासारखं आहे.
प्रकाश आंबेडकर साहेब एक मोठे नेते आहेत. संविधान टिकावं यासाठी आपण सगळे प्रयत्न करत आहोत, पण गेल्या काही वर्षांमध्ये त्यांची जी पार्टी आहे त्या पार्टीला जर त्यांचे उमेदवार कुठं कुठं त्यांनी उभे केले होते त्याचा जर थोडासा अभ्यास केला तर त्यांनी मुद्दामून केला असं आम्ही म्हणणार नाही, पण तिथं नक्कीच त्यांनी जी मतं घेतली त्यांचा उमेदवार निवडून आला असं नाही, एकसुद्धा निवेद उमेदवार हा लोकसभेला निवडून नाही आला, त्या ठिकाणी विधानसभेला निवडून नाही आला, पण त्यांनी जी मतं खाली त्यांचा फायदा हा भाजपला अनेक ठिकाणी झालेला दोन हजार चौदालाही बघितला, एकोणीसलाही बघितलेला आहे. त्यामुळे माझं एक मत आहे की ते आज काय बोलतात याच्यापेक्षा माझी एक विनंती आहे की संविधान टिकवण्यासाठी या लोकसभेला आपण खरं तर एकत्रित लढायला पाहिजे होतं, पण जे झालं झालं, विधानसभेला तरी त्यांनी एक मोठा विचार करावा आणि असे वक्तव्य करण्यापेक्षा भाजपला जे संविधानाच्या विरोधात आहे त्यांना केंद्रात हद्दपार करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, त्यात तुमची साथ मिळाली असती तर मदतच झाली असती, पण विधानसभेमध्ये तरी तुम्ही कुठेतरी मोठं मन दाखवावं आणि भाजपच्या विरोधात ठाम अशी भूमिका त्यांनी घेण्याची तिथं जरूरत आहे, जे आज घेताना ते दिसत नाहीत.
सर, सावरकरांचा जो कथित अपमानाचा मुद्दा आहे तो भाजपा पुन्हा समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करते आहे.
भाजपला दुसरं काही काम आहे का? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला तेव्हा भाजप शांत बसलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला भाजप शांत बसलं, त्यानंतर कर्मवीर भाऊराव अण्णांचा तिथं अवमान झाला भाजप शांत बसले, महात्मा फुलेंचा अवमान झाला तिथं भाजप शांत, तुकोबारायांचा अवमान झाला भाजप शांत बसले, आणि सावरकरांचा विषय आल्यानंतर त्यांना बरं आंदोलन करायचं जमतं. ठीक आहे, आंदोलन तुम्ही करा, मग बाकी महान व्यक्ती जे आहेत, थोर व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला आंदोलन करता येत नाही, त्यांच्याबद्दल कुणी चुकीचं बोललं असेल तर तिथं वेगळी भूमिका, आणि सावरकरांच्याबद्दल फक्त उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही तिथं राजकीय गोष्ट मनामध्ये ठेवून, नाहीतर राजकीय भूमिका मनामध्ये ठेवून तुम्ही तिथं आंदोलन करता. त्यामुळे भाजपला फक्त राजकारण पडलेलं, त्यांना विचाराचं काही पडलं नाही. मग एक स्पष्टपणे सामान्य लोकांना, महाराष्ट्र स्वाभिमानी जनतेला सांगा की हे इतर जे सर्व थोर व्यक्ती होऊन गेले त्यांचं तुम्हाला काही पडलं नाही, तुम्हाला फक्त सावरकरांचं पडलेलं आहे. पण भाजपची भूमिका जर तुम्ही बघितली तर त्यांना फक्त राजकारण समजतं आणि कुठंतरी काही महाविकास आघाडीच्या नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी सावरकरांचा मुद्दा आणतात. पण माझा नागरिक म्हणून स्पष्टपणे तिथं प्रश्न भाजपला आहे, जेव्हा इतर थोर व्यक्तींबद्दल कोणीतरी तुमचाच एक नेता खालच्या लेवलला जाऊन बोलतो तेव्हा तुम्ही शांत का बसता आणि ही जी काही मोजकी आणि तिथं राजकीय भूमिका तुम्ही सातत्याने फक्त का घेता असा आमचा प्रश्न आहे.
ला- लाडकी लाडकी बहीणच्या बाबतीत वडेट्टीवारांनी टीका केली आहे की दोनशे सत्तर कोटींचा जो भुर्दंड आहे तो लाडक्या बहिणीसाठी किंवा भावासाठी नाही, खुर्चीसाठी आहे असं म्हणतात.
नाही, बघा ना, मा माझं एकच म्हणणं आहे की महायुतीमध्ये असणारे जे सर्व नेते आहेत त्यांना न इथं असणारे सामान्य कुटुंबातली एखादी महिला नाहीतर मुलगा, युवा हा कुणी लाडका नाही, त्यांना खुर्ची लाडकी, त्यांना पद लाडके. आता तुम्ही लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याला पंधराशे रुपये तुम्ही देत आहात. आमचं तर मत आहे की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय वाढ करता आली तर नक्कीच याचा प्रयत्न हा आपण केला पाहिजे. पण लाडकी बहीण योजना लागू करत असताना सॉफ्टवेअरच्या काही अडचणी आहेत, ॲपच्या काही अडचणी आहेत, लोडिंग त्या ठिकाणी आपल्याला करता येत नाही. मग या अडचणी कुठेतरी सोडवा ना. पण त्यांनी काय केलं की अडीचशे कोटी रुपये हे मार्केटिंगसाठी, म्हणजे टी व्हीवर जाहिराती, पोस्टरबाजी, मग कुठेतरी कॉलेजच्या बाहेर पोस्टर लावणार, गावागावामध्ये पोस्टर लावणार, मग कुठंतरी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फक्त राजकारणासाठी फायदा घेताय असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. कारण ही योजना तुम्ही गरिबासाठी आणली, मग गरिबासाठी योजना एखादी आणल्यानंतर तुम्ही त्याचा एवढा प्रचार आणि प्रसार जर करत असाल ते सुद्धा विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी, मग त्याचा आम्हाला एकच समजावं लागेल, आज गरिबाची जी परिस्थिती आहे त्याच्यासाठी तुम्हाला पंधराशे रुपये द्यावे लागतात, त्याचं एक तुम्ही राजकारण करत आहेत, म्हणजे गरीब लोकांच्या परिस्थितीचं राजकारण आज या महायुतीचे नेते तिथं करत आहेत. चौदा नंतर जर महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय या सरकारने घेतले असते तर हे पंधराशे रुपये द्यायची जरूरत लागली नसती. त्याच महिलेला, त्याच बहिणीला असणारा जो मुलगा नाही तर मुलगी आहे त्यांना पंचवीस तीस हजाराची नोकरी आज राहिली असती जर भाजप गुजरातचा विचार जास्त न करता महाराष्ट्राचा विचार जास्त केला असता तर.
सर, मराठा आरक्षणाच्या अभ्यासात सर
दादा, लोकसभेमध्ये तुतारी आणि पिपाणीमध्ये लोकांमध्ये संभ्रम झाला. पिपाणीला अनेक ठिकाणी जे आहे ते बहुमत पडलं, काय आहे त्याच्यावर?
त्याच्याबद्दल आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. जे काही लोकल लेवल लोकल बॉडीचे इलेक्शन आहे त्याच्यात पिपाणी ही बॅन झालेली आहे आणि विधानसभेतसुद्धा ती बॅन होण्याची शक्यता आहे पुढच्या काही दिवसांमध्ये. केंद्र सरकार केंद्र जे काही इलेक्शन आयोग आहे तो त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेतील. राज्य आयोगाने योग्य निर्णय घेतला, आता केंद्र इलेक्शन आयोग या बाबतीत काय निर्णय घेतं हे आपल्याला बघावं लागेल.
प्रका प्रका प्रकाश आंबेडकरांनी आव्हान केलं आहे
सर सर मराठा आरक्षणाच्या अभ्यासात बाळासाहेब सराटे यांनी शरद पवारांवर बोलताना मराठा समाजाचा त्यांनी चेंडू केला असा आरोप केलेला आहे.
सर.
नाही, कसं आहे, कदाचित माझा अभ्यास कमी असेल, पण ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं यांच्याबद्दल मला तरी काही माहीत नाही, पण त्या बाबतीत नक्कीच मी जास्त अभ्यास करेल, ती व्यक्ती कोण, त्यांचा अभ्यास काय. कारण का कधी कधी आता नवीन राजकारणात आल्यानंतर काही जे समाज सामाजिक कार्यकर्ता आहेत ते काय बोलतात, त्यांनी कसं काय केलं आहे हे त्यांची ओळख नसल्यामुळे मला आता तरी त्याच्यावर कमेंट करता येणार नाही. पण नक्कीच याचा अभ्यास झाल्यानंतर, त्यांचा कार्याचा अभ्यास, त्यांचा त्यागाचा अभ्यास केल्यानंतर नंतर कधी आपण हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मी नक्कीच देईन.
प्रकाश आंबेडकर काल दौऱ्यावर होते सर, त्यांनी सांगितलं की मनोज जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात आणि प्रत्यक्ष राजकारणात यावं.
बघा, आता जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात त्यांना मी नेहमी नेहमी आजपर्यंत विनंती करतच आलेलो आहे, संविधान टिकवण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित लढलो पाहिजे अशी भूमिका नेहमी आमचे नेते आम्ही सर्वांनी तिथं घेतलेली आहे. पण दोन हजार चौदाचं इलेक्शन, दोन हजार एकोणीसचं इलेक्शन जर घेतलं, हे मुद्दामून केलं असं आम्ही म्हणणार नाही वंचित बहुजन आघाडीले, पण जिथं जिथं त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले तिथं भाजपलाच अप्रत्यक्षपणे फायदा झालेला आहे. जर भाजप संविधानाच्या विरोधात असेल तर मग आपण स्पष्टपणे भाजपच्या विरोधात भूमिका घेत कुठेतरी काही गोष्टी दोन पावलं पुढे जात असताना काही चार पावलं मागे सुद्धा आपल्याला जावे लागतात, ती भूमिका त्यांनी घ्यावी. आणि त्यांनी इतर नेत्यांना सांगण्यापेक्षा स्वतःची भूमिका आणि स्वतःचा पक्ष या बाबतीत जास्त बोलणं उचित ठरू शकतं. पण ते मोठे नेते आहेत आणि मोठा मोठे नेते असल्यामुळे मी त्यांना परत एकदा विनंती करतो की संविधान आणि लोकशाही टिकवण्यासाठी भाजपच्या विरोधात स्पष्टपणे भूमिका घेत आपल्याला एकत्रित कसं लढता येईल, पण त्यात पण एकत्रित लढत असताना किती सीट मागाव्यात याचाही कुठेतरी अभ्यास हा त्यांच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी.